महाडमध्ये बाप्पांचं उत्साहात वाजत गाजत आगमन झालं आहे. गणेश चतुर्थीच्या उत्सवास आजपासून प्रारंभ झाला असून महाड शहरामध्ये बाप्पांचं आगमन जल्लोषात आणि वाजत गाजत झालंय. शहराच्या मंडळामध्ये आणि घरोघरी गणेश मूर्ती स्वागत जोरदार उत्साहात केलं जात आहे. आज सकाळपासूनच महाडमध्ये गणपतीच्या आगमनाला सुरुवात झाली असून खालूभाजीच्या गजरात गणेश मूर्तींचं आगमन झालं आहे. गणेश भक्तांनी पारंपरिक वेशभूषा, लेझिम पथक आणि मिरवणूकसह बाप्पांचं स्वागत केलंय. गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यात आणि नागरिकांमध्ये उत्साह ओसंडून वाहत होतो. तर बाजारपेठांमध्ये देखील गणेशोत्सवाची खरेदी जोरदार सुरू आहे. फुलं, फुलांचे तोरण, गणेश मूर्तींचे सजावटीचे साहित्य तसंच पारंपरिक मिठाई आणि फराळाच्या पदार्थांची विक्री देखील वाढली असून महाड पोलीस प्रशासनाने गणेशोत्सवासाठी चोख सुरक्षा व्यवस्था उभी केली आहे. गणेश भक्तांना कुठेही अडथळा होऊ नये यासाठी वाहतूक शाखेच्या वतीने अतिशय नेटके नियोजन करण्यात आलं आहे. तसंच शांततेत आणि सुरक्षिततेत गणेश उत्सव पार पाडण्याचं आवाहन नागरिकांनी केलं असून नगरपालिकेने देखील स्वच्छतेसाठी विशेष मोहीम देखील सुरू केली.